नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम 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 टकाटक असाल. मी सुद्धा मस्त आहे. तर झालेली आहे सकाळ. तर आज मी तुमच्यासोबत आहे ना माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर आता वाजलेले आहेत सहा आणि सगळ्यात आधी आहे ना मी नेहमी टिफिन बनवून घेते, कारण विहान झोपलेला असतो आणि विहान उठला ना तर मग माझं सगळी कामं जी तशीच जाग्यावर राहतात. मग टिफिन जर जागेवर राहिली तर मग त्यांना बिना टिफिनचंच ऑफिसला जायला लागेल. म्हणून मग विचार केला की अगोदर टिफिन बनवून घेऊया. तर मग अगोदर आहे ना चपातीसाठी पीठ मळून घेते, म्हणजे भाजी वगैरे होईपर्यंत आहे ना चपातीचं पीठ जे आहे ते व्यवस्थित मुरेल, तर मग चपातीनंतर चांगल्या होतात. आता हे जे पीठ आहे ना ते दळण नुकतंच काल आणलेलं होतं आणि मला चाळून ड-, डब्यामध्ये ठेवायला टाईम मिळालेला नाही आहे. त्याच्यामुळे मी आता काय करते, डायरेक्ट, अ, यातून घेऊन जेवढं मला हवं आहे तेवढं चाळून घेते आणि मग नंतर पीठ मळून घेते. आणि ही जो साईडला तुम्ही भांड्यांचा पसारा बघताय ना, तर तो ॲक्च्युली कालची भांडी आहे जी रात्री मी घासली होती. भांडी जरा जास्त होती म्हणून ट्रेमध्ये टाकली नाही, मी अशीच पालथी घातली, अ, गॅस ओट्यावर, म्हणजे कसं सुकतील ती भांडी लवकर. म्हणून आता सगळं झाल्यानंतर मग ती भांडी जागच्या जागी लावून ठेवेन मी. तर आता पीठ वगैरे मळून मी साईडला ठेवलेलं आहे आणि आता कटिंग करून घेते अगोदर भाजीसाठी. तर आज मी बटाट्याची भाजी बनवते, जी सिंपल आपली, अ, कच्च्या बटाट्याची भाजी बनवतो ती, कारण भाजीसाठी काहीच शिल्लक नव्हतं. कारण, अ, सॅटरडे आला ना की माझ्याकडे भाजी शक्यतो कमी असते, कारण आम्ही संडेला भाजी आणते. तर मग विचार केला की आज, अ, बटाट्याची भाजीच बनवूया आणि ती खूप छान होते, टेस्टी होते. तर मग आता आहे ना फटाफट भाजी बनवून घेते. तर सगळ्यात आधी एका कढईमध्ये मी दोन चमचा तेल टाकून घेतले. आता हे तेल जोवर गरम होत नाही ना तोपर्यंत मी हे जे बटाटे जे आहेत ना ते सोलून घेते एक साईडला, म्हणजे पटापट फोडणी देता येईल. आणि आता तेल जे आहे ना ते आपलं गरम झालेलं आहे आणि मग त्याच्यानंतर ना मी पाव चमचा भरून मोहरी टाकले. मोहरी छान तडतडली ना की त्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे पाव चमचा. आता ह्या दोन्ही गोष्टी झाल्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा जो चिरलेला होता तो आणि मिरची टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक चमचा भरून आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. तुम्ही आलं आणि लसूण खिसूनसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी एक टोमॅटो चिरलेला होता तो टाकला. त्याच्यानंतर हळद, मसाला आणि किचन किंग मसाला टाकला याच्यामध्ये टेस्टसाठी. तुम्ही चिकन मसाला असेल तुम्ही चिकन मसालासुद्धा टाकू शकता याच्यामध्ये. चवीपुरतं मीठ टाकले आणि व्यवस्थित ना टोमॅटो शिजेपर्यंत त्याला परतायचं आहे. मध्येच एक पाण्याचा हपका मारला म्हणजे मसाला करपायला नको म्हणून. त्याच्यानंतर बटाटे टाकलेली आहेत जी मी आता सोलून ठेवली होती ती, आणि व्यवस्थित त्यालासुद्धा व्यव मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं ना याच्यानंतर पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये, कारण बटाटा न लागतो कढईला खाली म्हणून. आता झाकण लावून झाकणामध्ये पण पाणी टाकले आणि हे मंद आचेवर शिजून द्यायचं आहे. आता ही भाजी जोवर शिजते ना तोवर मी चपाती करून घेणार आहे, म्हणून कढई दुसऱ्या फ्लेमवर शिफ्ट केली मी आणि आता चपाती करून घेते. आता हा जो पॅन आहे ना तो मी आत्ता जस्ट घेतला होता नवीन आणि तो लगेच खराब झाला आहे. आणि आत्तापर्यंत माझे आत्ता आत्ता चार पॅन झालेले आहेत आणि मला कुठलाच पॅन टिकत नाही असं झालं आहे. आता कुठला घ्यायचा प्रश्न पडला आहे, कारण किती चांगला घेतला ना तरी तो असाच होतो आहे. तर तुमच्या सजेशन म्हणजे तुमच्या माहितीत जर कुठला चांगला पॅन असेल ना तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये, मी नक्की तो घेईन. कारण आता काय झालं आहे की किती जरी चांगला घेतला ना, किती जरी महागडा घेतला ना पॅन तरी तो माझा खराबच होतो आहे. तर असो, आता एक साईडला मी चहासुद्धा ठेवला आहे, कारण मिस्टरांची आंघोळ वगैरे झालेली आहे. म्हटलं मग चहा पण करून घेऊया. तर एका साईडला चहा, एका साईडला भाजी आणि एका साईडला मी आता चपाती करून घेते फटाफट. तर चपाती करताना आहे ना मी नेहमी काय करते, जे आता पीठ मळलेलं आहे ना त्याचे जितके आपल्याला पाहिजेत ना चपाती तितके मी गोळे करून घेते आणि उरलेलं आहे ते ठेवून देते फ्रीजमध्ये. पण आज मला शक्यतो पूर्णच लागणार होतं, कारण मी नेमकंच पीठ मळलं होतं, म्हणून मग आता जेवढे आहेत तेवढे पटापट गोळे करून घेते. गोळे करून ठेवले ना की चपाती लाटायला पटापट म्हणजे मदत होते, फटाफट चपाती होऊन जाते. तर तुम्ही ना आता बघाल की हा जो पॅन आहे तो साईडून खराब झाला, त्याच्यामुळे चपाती आहे ना लगेचच म्हणजे गरम म्हणजे तवा जो आहे ना तो लगेच गरम होतोय, त्याच्यामुळे चपाती टाकल्या टाकल्या ना अशा बुडबुड्या येतात, त्याच्यामुळे माझी चपाती आज फुगतच नव्हती काही केल्या. तर मला असं वाटते हा आजचा पॅनचा लास्ट दिवस असेल कदाचित, उद्यापासून वेगळा पॅन घ्यायला लागेल मला, कारण अशा चपात्या झाल्या तर मग काय उपयोग नाही का. कारण चपाती एकही माझी आज फुगली नव्हती, नाहीतर माझ्या मस्त टम्म चपात्या फुगतात नेहमी. असो, तर आज यासुद्धा पॅनला बाय बाय करायची वेळ आलेली आहे बहुतेक असं मला वाटतंय. तर मी आता सगळ्या ज्या चपात्या आहेत ना ते फटाफट करून घेते.
तर इथे माझ्या चपात्या आहेत ना ऑलमोस्ट झाल्या होत्या, दोन तीन चपात्या फक्त राहिल्या होत्या आणि त्यात माझ्या बबलूच्या पप्पांचं आंघोळ वगैरे सगळं झाली होती, त्यांना चहा हवा होता. तर मग मी इथे माझं काम जे आहे ना स्टॉप केलं, बाकीच्या चपात्या नंतर करेन विचार केला, कारण त्यांच्यासोबत हाच टाईम मिळतो मला बसायचा बोलायचा, त्याच्यामुळे हा टाईम मी अजिबात वेस्ट करत नाही, कारण बाकीची कामं तर नंतर होत राहतील. बबडूचे पप्पा गेले तर भेटणार नाही मला बोलायला म्हणून. तर मग आता पटकन ना त्यांना चहा देते आणि थोडा वेळ त्यांच्यासोबत गप्पा मारते. तर एवढं सगळं होईपर्यंत आहे ना भाजी बघा आपली शिजलेली आहे, म्हणजे एकीकडे चपाती आणि एकीकडे भाजी झालेली आहे माझी फटाफट. असं केलं ना की फटाफट टिफिन वगैरे होतो, टाईमपास होत नाही. तर आता भाजी जी आहे ना ती शिजलेली आहे माझी, आता मी टिफिनमध्ये भरते. म्हणजे कसं टिफिन भरून ठेवला ना की माझी बाकीची जी कामं आहेत ना ती मी उरकायला मोकळी. तर आता बबडूचे पप्पा गेले ऑफिसला, आता त्याच्यानंतर मी बाकीची कामं उरकते. आता ही जी रात्रीची भांडी होती ना घासलेली मी, तर ती व्यवस्थित त्याच्या त्याच्या जागेवर पुसून लावते, म्हणजे कसं माझा किचन ओटा क्लीन दिसेल, जरा मोकळा मोकळा दिसेल. तर आता मी आलेली आहे हॉलमध्ये. हॉलचा सगळा पसारा उरकायचा आहे, कारण ही रोजचीच कामं असतात आपली, ठरलेली नेम म्हणजे नेमलेली कामं असतात. तर हे जे बेसिक बेसिक कामं असतात ना ती रोजच्या रोज केलीच पाहिजे, कारण जर ते नाही केलं ना तर मग घर अस्तव्यस्त दिसतं आपलं. कारण हा जो सोफा जो आहे ना तो माझ्या घराच्या म्हणजे समोर आला ना, एंट्री केली की समोर दिसतो म्हणजे लगेच तो. मग तो जर अस्तव्यस्त असेल ना तर असं वाटतं घरामध्ये किती पसारा आहे, मग त्याच्यामुळे तो अगोदर व्यवस्थित करावा लागतो. आणि याच्यानंतर आपली नेहमीची जी कामं असतात क्लिनिंग वगैरे ती तर असतातच, ती थोडी थोडी रोजची केली ना की मग घरामध्ये जास्त पसारा होत नाही, घाण होत नाही आणि घर जे आहे ना ते आपलं एकदम फ्रेश दिसतं.
तर माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींनी ना कमेंट केली होती की ताई तू घरासमोर आहे ना फुलांची झाडे लाव. तर कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे आहे ना अर्ध्यापेक्षा जास्त झाडं ही फुलांचीच आहेत. खूप सारी फुलं झाडं आहेत माझ्याकडे, जसं की कागड्याचं फुलाचं झाड आहे माझ्याकडे, अनंताचं फूल आहे, गुलाबाचं फूल आहे, चाफा आहे, अजून पण जास्वंदीचं पण आहे. तर खूप सारी फुलझाडं आहेत. म्हणजे अजून मला प्रयत्न आहे, म्हणजे मला आहे ना माझ्या घराच्या समोर ज्या हँगिंग कुंड्या असतात ना त्या लावायच्या आहेत. म्हणजे खूप अजून खूप काही करायचं आहे, तुम्हाला दिसेलच सगळं हळूहळू. तर आता मी काय करते, पूजेसाठी थोडीशी फुलं काढून घेते आणि नंतर ना पूजा वगैरे करून घेते. तर माझी आहे ना पूजा वगैरे झालेली आहे आणि मी आता ना बेडरूममध्ये आलेले आहे. बेडरूमची सगळी क्लिनिंग करायची आहे मला, कारण विहान झोपलेला होता अगोदर, त्याच्यामुळे इथं मला काहीच करता आलं नव्हतं. म्हणून मग आता मी बेडशीट वगैरे व्यवस्थित लावून घेणार आहे. ज्या काही आपण चादरी वगैरे काढतो त्याच्या घड्या घालून घेणार आहे. तर आता एवढं सगळं केलं म्हटल्यावर भूक तर लागणारच, म्हणून मग मी काय केलं, आता मस्तपैकी गरम गरम चहा आणि चपाती साजूक तूप लावून मस्तपैकी खायला बसलेली आहे. इथे बाहेर छानपैकी पाऊस पडतोय आणि पावसामध्ये आहे ना गरम गरम चहा प्यायची मजा काही वेगळीच असते. तर मी आता मस्तपैकी चहा वगैरे पिऊन घेतला आणि त्याच्यानंतर पुन्हा किचनमध्ये आले. किचनमध्ये जी का आता भांडी जमा झाली होती सकाळपासूनची, तर ती आवरून घेते आणि मग किचनचा ओटा वगैरे क्लीन करून घेते.
मी आहे ना माझ्या नेहमीच्या जागेवर आलेली आहे व्हिडिओ एंड करायला, कारण हॉलमध्ये विहाननी नको केले, म्हणजे भरपूर गोंधळ करतोय आणि आवाज पण जाम येतोय, त्याच्यामुळे तिथे म्हटलं तो बोलूनच देणार नाही. म्हटलं आपण आपल्या जागेवर यावं आणि तुमच्याशी बोलावं. तर तर आज मी तुमच्यासोबत माझं सकाळचं जे रुटीन असतं ते शेअर केलं आहे. आता दोन तीन दिवस तब्येत बरी नव्हती म्हणून त्याच्यामुळे ते सगळं बंद झालं होतं. मग आजपासून पुन्हा मी चालू केलं आहे माझं जे रुटीन आहे ते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. दुसरी गोष्ट म्हणजे पूजा, ते म्हणजे पूजा करणं मी ब जवळजवळ बंद केलं होतं. म्हणजे फक्त नमस्कार करायचे आंघोळ झाल्यावर, पण प्रॉपर जे मी पूजा करायचे ना ते पूर्णपणे बंद झालं होतं विहान झाल्यापासून. कारण म्हणजे विहानच्या अगोदर म्हणजे जेव्हा मी आम्ही दो म्हणजे मी जेव्हा विहान नव्हता ना तेव्हा मी रोज पूजा करायची. सकाळी लवकर पहिला आंघोळीनंतर माझी पूजा असायची. पण पण कसं असतं, नंतर बाबू झाला आणि त्याच्यानंतर कसं आहे त्याच्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करायला लागल्या मला. कारण कधी कधी कसं व्हायचं, पूजा अर्धवट सोडून पण मला जायला लागायचं. मग रुटीन हाललं मा म्हणजे मग रुटीन माझं काय शक्यतो असं राहिलंच नव्हतं नंतर, की कसं करायचं काय करायचं समजत होतं. म्हणून मी विचार केला की असं घाईघाईमध्ये कशी तरी पूजा करण्यापेक्षा आपण नकोच करूया, फक्त नमस्कार करूया. कारण तसं पण सकाळी विहानचे पप्पा जे आहेत ते पूजा करतातच ऑफिसला जायच्या आधी, म्हणजे आंघोळ झाल्यानंतर त्यांची पूजा असते. विहानचे काका पूजा करतात सकाळी उठल्यावर. त्याच्यामुळे म्हटलं घरात देवपूजा तर होते ना, बस झालं, ते कोणी की ना करत. मग मी नव्हते करत पूजा, मी फक्त नमस्कार करायची आणि बाजूला व्हायची, माझी बाकीची कामं उरकायची. कारण विहान झाल्यापासून कामं खूप वाढली होती. मग मी आता विचार केला की रोज पूजा करावी, म्हणजे कसा अख्खा दिवस जो आपला आहे तो चांगला जाईल. बघूया आता कसं काय होते ते, उद्यापासून तुम्हाला समजेलच की मी जे बोलले ते करते की नाही करत ते. सो तर असा होता आजचा हा व्हिडिओ. तर माझं रुटीन तुम्हाला आवडलं असेल ना तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करू शकता कसा वाटला व्हिडिओ ते सांगायला. तर पुन्हा तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. बाय.